सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त कुटुंबांच्या मदतीसाठी सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभा आणि समस्त मारवाडी समाज सोलापूर यांच्या वतीनं पूरग्रस्तांना मदत अभियान राबवण्यात आलं. या उपक्रमाअंतर्गत पूरग्रस्त कुटुंबांना तातडीनं जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा केला जाणार आहे. आवश्यक वस्तूंमध्ये ज्वारीचे पीठ, गव्हाचे पीठ, तांदूळ, खाद्यतेल, हळद, मसाले, मीठ, मेणबत्त्या, पॅकिंग पिशव्या, साखर, दूध पावडर, प्लास्टिक बादल्या, चादरी, सतरंजी, अंगावरील साबण, मच्छर अगरबत्ती, टॉर्च व बॅटऱ्या, भांडी, पातेले, तवा, चमचा, काडीपेट्या आदी वस्तूंचा समावेश आहे. सभा व समाजाने केलेले आवाहन आहे की पूरग्रस्तांना दान नव्हे तर दिलासा द्या. या भावनेतून इच्छुक दात्यांनी वस्तुरूपाने मदत करावी. या मदत अभियानाची सुरुवात मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता बाळीवेस येथून करण्यात आला आहे. या अभियानात अध्यक्ष जवाहर जाजू, चंद्रकांत तापडिया, मधुसूदन कालाणी, गोकुळ झंवर, गिरीश जाखोटिया, किरण राठी, प्रवीण चंडक, अशोक बाहेती, श्रीकांत लड्डा, वेणुगोपाल लड्डा, गोकुळ जाजू, राजगोपाल सोमानी, रंगनाथ सोमानी, नारायण कासट, संपत तोष्णीवाल, ओम साबू, ओम दरड आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज आम्ही सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभा आणि माहेश्वरी सभ सभेतर्फे आम्ही अ, मारवाडी समाजातर्फे आज आम्ही एक पूरग्रस्त निधीसाठी, पूरग्रस्तांच्या घरं उद्ध्वस्त झाल्याने आम्ही एक पूरग्रस्त निधीसाठी आम्ही आज एक रॅली काढलेली आहे. त्या रॅलीमध्ये मा माहेश्वरी समाजाचे, मारवाडी समाजाचे सगळे मंडळ.
सभा व म- मारवाडी समाजाच्या वतीने आज आम्ही ज्या पूरग्रस्त परिवार अ- अतिवृष्टीमुळे पूर ग- निर्माण झालेला होता, त्या पूरग्रस्तामध्ये अनेक परिवार हे संसार धडे धडीला लागलेले असताना आम्ही एक आमचा उत्तरदायित्व आहे, नैतिक कर्तव्य म्हणून मारवाडी समाज हा नेहमीच क कुठल्याही मदतीसाठी पुढे असतो. त्या अनुषंगाने आज आम्ही समस्त मारवाडी समाजाच्या वतीने आज ही मदत फेरी काढलेली आहे. यामध्ये मी सर्वांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त मदत द्यावी, जेणेकरून ज्या पूरग्रस्त जे काही यामध्ये संसार देशोधडीला लागलेले आहे त्यांना फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत केली जाईल, हेच एक विनंती करतो. जय महेश, जय मारवाड.